नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी पॅन घेतला आहे. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेतलं आणि इथं दोनशे ग्रॅम पनीर घेतलं आहे. पनीरला मी इथं क्यूब शेपमध्ये मी इथं कट करून घेतलेलं आहे. थोडेसे मोठे मोठे पीस ठेवले आहेत, जसे हॉटेल रेस्टॉरंटमध्ये आपण भाजी घेतो त्याच्यामध्ये जसे पीस असतात मोठे मोठे तसे मी इथं पीस ठेवले आहेत. तरीसुद्धा तुम्हाला ज्या पद्धतीचे किंवा ज्या आकाराचे पीस आवडतात पनीरचे तसं कट करून घ्या. आता यांना मी इथं थोडंसं शॅलो फ्राय करून घेणार आहे. म्हणजे असं कच्चं पनीर खायला माझ्या घरामध्ये कोणालाच आवडत नाही, म्हणून थोडंसं मी इथं फ्राय करून घेत आहे. तर पाहू शकता अगदी थोड्याशा वेळात एक दोन ते तीन मिनटामध्ये मस्त असं फ्राय होतं. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं फ्राय झालं आहे आणि त्याच्यावरती जे मार्क आला आहे फ्राय केलेला तो सुद्धा एकदम सुंदर असा दिसत आहे. तर याला मी इथं कोमट पाण्यामध्ये काढून ठेवत आहे. म्हणजे कोमट पाण्यामध्ये ठेवल्यानंतर ते चिवी होत नाही पनीर, असं खाताना कचकच लागत नाही, दाताखाली एकदम मस्त असं राहतं. म्हणून इथं थोडंसं कोमट पाण्यामध्ये डीप करून ठेवायचं. सेम पॅनमध्ये मी इथं तीन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, उभे स्लाईसमध्ये कट करून, आणि त्यांना आपण याच्यामध्ये आता भाजून घ्यायचं आहे. आपण इथं मसाला तयार करत आहोत. तर कांद्याला मी ट्रान्सपरंट होईपर्यंत छान असं परतून घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये एक इंच आलं घालायचं आणि एक दहा ते बारा लसणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. यांना सुद्धा इथं कांद्याला छान असा कलर चेंज होईस्तोवर आपण इथं परतून घेणार आहोत. कांद्यासोबत सगळंच व्यवस्थित असं परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये दहा ते बारा काजू टाकून घ्यायचे आहेत आणि यांनासुद्धा याच्यासोबत भाजून घ्यायचं आहे. तर काजू टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल टाकायचे काजू तर नाही टाकले तरी चालेल. काजूने काय होतं, आपल्या भाजीला छान असा रिचनेस येतो म्हणून इथं टाकले आहेत. काजूऐवजी तुम्ही इथं मेलन सीडसुद्धा टाकू शकता आणि नाही टाकले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही. तर इथं मी चार मीडियम साईजचे टोमॅटो टाकले आहेत, असेच मोठे क्यूब साईजमध्ये कट करून. आता यांना इथं याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे, पण टोमॅटो पटकन सॉफ्ट होईल म्हणून आपण इथं मीठ टाकून घेतलं आहे. अर्धा टीस्पून मीठ टाकलं. याला एकदा मिक्स करून घेऊया मिठामध्ये आणि नंतर आपण याला झाकण ठेवून लो फ्लेमवरती टोमॅटो पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत. तर आता मी त्याला झाकण ठेवून घेते आणि एक सहा ते सात मिनिट लागतात शिजण्यासाठी, टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी. तर इथं पाहू शकता आपला टोमॅटो एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता इथं मी याला ह्या मसाल्याला पूर्ण थंड करून घेणार आहे आणि नंतर याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तर आता मसाला थंड झाला आहे, जारमध्ये टाकून मस्त असं आपला एकदम फाईन याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे मसाल्याची. याच्यामध्ये बिलकुल पाणी वापरायचं नाही, बिना पाण्याचाच मसाला ग्राइंड करून घ्यायचा आहे. दुसरी कढाई घेतली, कढाईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये वन टीस्पून जिरे टाकले. जिरं छान असे फुलले की मग इथं काही खडे मसाले टाकायचे. एक तेजपत्त्याचं पान घेतलं आहे, त्याचा दोन भाग केले आहेत. तीन लवंग घेतल्या, तीन काळे मिरे घेतले, तीन लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. यांना थोडंसं परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे, दीड टीस्पून कश्मीरी मिरची पावडर, दीड टीस्पून लाल मिरची पावडर आणि दीड टीस्पून धना पावडर टाकली आहे. यांना मिक्स करून घ्यायचं आणि गॅस चालू करायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. त्याच्यामध्ये जो आपण मिक्सरमधून काढून घेतलेला मसाला आहे तो टाकून घ्यायचा. छान असं तेलामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये मिक्सरचं भांडं विसळून पाणी टाकून घ्यायचं आणि आता याला एकदा मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि झाकण ठेवून आपण याला शिजवून घेणार आहोत या मसाल्याला, म्हणजे तेल सुटेपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत. तर आता इथं झाकण ठेवून घेते आणि एक तीन ते चार मिनिटानंतर मध्ये आपण एकदा झाकण काढून चेक करायचा मसाला खाली चिकटला आहे की कसा, म्हणजे एक दोन वेळेस चेक करून घ्यायचा, मसाला खाली चिकटला नाही पाहिजे. तर आता याला झाकण ठेवून आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि मसालासुद्धा छान असा परतला गेला आहे. ह्याची जो वास सुटला आहे तो एकदम मस्त असा वास येत आहे मसाल्याचा. जर तुम्हाला याच्यामध्ये थोडासा आंबूसपणा जर टोमॅटोचा वाटत असेल तर इथं अर्धा छोटा चमचा साखर टाकू शकता या मसाल्यामध्ये, म्हणजे पूर्ण आंबूसपणा जो आहे तो जाईल भाजीचा भाजीमधला. जर तुम्हाला थोडासा आंबट फ्लेवर आवडत असेल तर काही हरकत नाही, नाही टाकली साखर तरी चालते. तर याच्यामध्ये मी इथं एक कप फ्रेश मटार टाकून घेतले आहेत, म्हणजे वटाणे, हिरवे वटाणे. तर तुमच्याकडे जर फ्रोझन असतील तर फ्रोझनसुद्धा टाकू शकता. फ्रोझन एवढंच आहे की पटकन शिजले जातात आणि हे जे फ्रेश आहेत याला थोडंसं शिजण्यासाठी वेळ लागतो. जे आपलं पनीर आहे ते सुद्धा याच्यामध्ये मी लगेच घालून घेतलं आहे. याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आहे भाजीमध्ये. एकदम मी छान असायला मिक्स झालेला आहे आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून टाकून घ्यायचं आहे, कारण ग्रेव्ही खूप अशी घट्ट आहे, अजून आपल्याला या भाजीला शिजवून घ्यायचं आहे. मी इथं मला जेवढं ग्रेव्हीमध्ये पाणी हवं आहे तेवढं इथं पाणी टाकून घेतलं. झाकण ठेवून आपण आता याला एक सहा ते सात मिनिट शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार झाली आहे, शिजलेली आहे भाजी आणि ग्रेव्हीचं टेक्स्चर सुद्धा एकदम परफेक्ट असं झालेलं आहे, एकदम पातळही नाही आणि एकदम घट्ट सुद्धा नाही, अशी मीडियम थिक भाजी आहे. माझ्याकडून मीठ टाकायचं विसरून गेले होते मी, तर मला सगळ्यात शेवटी आठवण आली की आपण भाजीला मीठच टाकलं नाही, म्हणून मीठ टाकल्यानंतर आणखीन दोन तीन मिनिट शिजवून घेऊया, कारण सगळा मिठाचा जो अर्क आहे तो सगळ्या आपल्या व्हेजिटेबल्स म्हणजे मटारमध्ये आणि पनीरमध्ये गेला पाहिजे, म्हणून मी त्याला आणखी दोन तीन मिनिट शिजवून घेतलं. छान असं मिक्स करून घेतलं आहे. भाजीचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता परफेक्ट असं झालेलं आहे. गॅस बंद केला आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त असं आपलं पनीर मटार किंवा matar paneer काही म्हणा छान असं तयार झाला आहे. याच्यावरती गरम मसाला, पनीर मसाला असं काहीच टाकायची बिलकुल काही गरज नाही आहे. एकदम परफेक्ट भाजी आपली तयार झालेली आहे. याच्यामध्ये जे खडे मसाले टाकले त्याचा फ्लेवर एकदम मस्त असा येतो, त्यामुळे याच्यामध्ये कुठले वेगळे आणखी मसाले टाकायची बिलकुल काही गरज नाही. याच्यासोबत मी कुलचे बनवले आहेत, पण कुलच्याची रेसिपी उद्या टाकणार आहे मी, नक्की उद्या चेक करा. कुलच्यासोबत आलू मटर खूप छान लागतं, नक्की ट्राय करून पहा. आणि आपण हे कुलचे गव्हाच्या पिठापासून बनवले आहेत, तर नक्की उद्या सुद्धा तुम्ही ही रेसिपी चेक करा. एकदम सॉफ्ट असे आपले कुलचे तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.